जुन्नर नगर परिषद 20 पंचायतची होत असणारी निवडणूक आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निश्चितपणाने जो जल्लोष आपण पाहतो आहोत असा जल्लोष मागील 23 वर्षात आपण कधी पाहिला नसेल. परंतु तरीसुद्धा 2 वेळा आपण इथे सत्ता आणलेली आहे. भले शिवसेनेच्या माध्यमातून आणली, पण पंचायत समितीवर पण आणली आणि इथे पण आणली. कोणी आम्हाला शहाणपण शिकवायची गरज नाही. या ठिकाणी आमचेच उमेदवार त्यांनी आयात केले आणि त्या ठिकाणी उभे केले. वास्तविक पाहता 70% उमेदवार हे आशाताई बुचके यांना मानणारे आहेत आणि खऱ्या अर्थाने मीडियाला देखील माहिती आहे. मला या ठिकाणी एवढंच बोलायचं आहे की सगळ्यांनी सगळं सांगितलं, पण उभा राहिलेला उमेदवार हा कसा असावा, तो सक्षम असावा, तो लोकहितामध्ये काम करणारा असावा, त्याने जनतेसाठी उभं राहावं, जनतेला न्याय द्यावा, ही अपेक्षा माफक सर्वसामान्य मतदार राजाची असते. या ठिकाणी आपण पाहतो की समोरचा नगराध्यक्षवाला पदाला उभं राहिलेला व्यक्ती जर एक बाईट देऊ शकत नाही, 2 शब्द बोलू शकत नाही, तर सभागृहात तुम्हाला न्याय देणार कसं? म्हणजे हा विचार करण्याचा भाग आहे की ज्याला बोलताच येत नाही तो तिथे जाऊन बोलू शकत नाही, तुम्हाला कधीच तो न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून तिची कोबडी म्हणून नवऱ्याला आतमध्ये जायचंय. मग ते दोन्ही उमेदवारांसाठी लागू आहे की मलाही द्या आणि माझ्या बायकोलाही द्या. या अट्टहासापोटी या शहराचं वाटोळं होणार आहे, या शहराला ग्रहण लागणार आहे. आणि म्हणून मी काही झालं तरी जनतेला आव्हान करू इच्छिते की तुम्ही सगळ्यांनी एकच विचार करायचा आहे. या ठिकाणी झालेली कामंसुद्धा अर्धवट आहे. दादा, एकही काम असं नाही का जे परिपूर्ण झालंय, मग ते कोणतंही काम असो, ड्रेनेज असो, या ठिकाणी पाणी योजना असो, या ठिकाणी असणारे जे स्विमिंग पूल असो, कुठलंही समाधान इथल्या जनतेला नाही. आणि म्हणून दादा, आमची तुमच्याकडनं एकच माफक अपेक्षा आहे की तुमच्यासारखं नेतृत्व आमच्या डोक्यावर हात ठेवलं तर निश्चितपणाने आपण देवेंद्रजींकडनं आणि या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्यांनी जगाला जिंकलं, जगाची मनं जिंकली, अशा व्यक्तिमत्वाकडनं आमच्या ह्या जुन्नर नगर परिषदेला न्याय द्याल आणि तो तुम्ही देणारच, देणारच. टाळ्या इतक्या जोरात वाजवा, सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
या ठिकाणी कमळावरचे सगळे उमेदवार निवडून येणार. याचं कारण असं आहे, आम्हाला 100 कौरवांची गरज नाहीये, 5 पांडव आमच्यासाठी खूप झाले. आणि ते 5 जण आतमध्ये गेल्यानंतर, 7 जण आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी दाखवून देतील की नगर परिषद कशी चालवायची असते आणि ती धमक त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून ते शिवरायाचे पाईक आहेत, त्यांना ती संधी आपण देणारच आहात हा विश्वास मला आहे.